सांगितले गेले. अहो गावठीवाले जरा पण दमबाग नाही, दररोज फक्त पळायचं, दररोज पळायचं.
दादा नागवेकर
हॅलो, कोपऱ्यामध्ये असलेल्या सर्वांना विनंती आहे दादा.
दादा नागवेकर यांचा गुलाब पुष्प देऊन सुहास पावसकर यांच्या शुभहस्ते दादा नागवेकर यांचं या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जाणार आहे. दादा नागवेकर.
हॅलो, ज्यांनी ज्यांनी नांगर व्यवस्थित बांधलेला नाही जरा लांब करा दादा, नांगर लागू द्या प्लीज. आम्हाला सांगायला जरी सोपं जात असलं तरी मी आपणाला कळकळीची विनंती एवढ्यासाठी करतो, कारण या शेतामध्ये आपल्याला आव्हान लावायचं आहे, रोपटं लागायला पाहिजे. म्हणून म्हणतो नांगराचा फाळ असो नसो मरू द्या, काय घेणं घेणं नाही, पण जे जे आपल्याकडे साहित्य आणलं आहे ना घरातनं तर खाली खोल बसू द्या, एवढीच आमची विनंती आहे. म्हणून आपल्याला सांगतो, किती बावलीवर, कितव्या बावलीवर बांधला किरण दादा, कितव्या बावलीवर बांधला की नांगर छेदून जातो जमीन, हे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे. आणि विशेष करून
प्रसाद डिंगरकर जातो, चला प्रसाद घेऊन चल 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 घे पुढं, घे पुढं, घे पुढं. आला काय, आला काय, आला काय बघा. जोडी फिरली काय? आम्हाला इथनं काय दिसत नाही. जोडी आली, जोडी आली.
ए समोर समोर दादा.
ओके, येते येते.
जरा जरा आता सगळं झालं.
सिद्धेश दादांनी या ठिकाणी बक्षीस देखील वाढवत चालली आहे. याच सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्यायचा आहे, कारण हे बक्षीस या सर्व गरीब शेतकऱ्यांसाठी लावलं जात आहे. ज्या शेतकऱ्यांचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो, ज्या शेतकऱ्यांकडे त्यांचं बारीक लक्ष असतं, ते सिद्धेश दादा ब्रेथ युवा नेतृत्व करणारे सिद्धेश दादा ब्रेथ आज स्वतः या शेतामध्ये उभे आहेत. जशा जशा जोड्याचं टायमिंग वाढत चाललंय तसा तसा पैशाचा पाऊस पडत चाललाय. वरुण राजाने देखील या ठिकाणी आगमन झालंय. जोरा जोराने वरुण राजा देखील याकडे पडायला लागलेला आहे.
हे जोडी सुटले आकाश दुदम.
नाही.
आली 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 आली. हो हो हो.
अतिशय सुंदर बैलाचा पळ बघा कसा आहे, जबरदस्त. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार असं वाटतंय. बघूया देवा गुरव काय करतो. घे बैलाला आत, घे बैलाला आत, घे. आला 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 आला. एवढे जोरात, एवढे जोरात. अरे वा, शाबास.